नमस्कार मंडळी, MAHARASHTRA RAJNITIमध्ये मी अक्षय आपलं स्वागत करतो. आज प्रभाग क्रमांक तेरा अंबापेठ गौरक्षण नमुनामधून आपल्यासोबत अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. नमस्कार सर, आपल्या चॅनलवर आपलं मी स्वागत करतो. सुरुवातीला आपला परिचय.
सर्वप्रथम मी मा आंबेच्या चरणी नतमस्तक होतो. मी दिनेश उर्फ डॅडी देशमुख, प्रभाग क्रमांक तेरा, अंबापेठ गौरक्षण नमुनामधून उभे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट क्रमांक अ मधून उभा आहे.
आपल्याला डॅडी नाव कसं काय पडलं?
माझं पूर्ण नाव दिनेश देवीदासराव देशमुख असे आहे. मला काही लोक डी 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 म्हणायचे, काही लोक डी डी म्हणायचे, पण माझा एक मित्र आहे रमाकांत भालेराव म्हणून, तो मुधोळकर पेठमध्ये राहायचा आणि मी त्याच्या घरी खूपदा, म्हणजे माझं जास्तीत जास्त राहणं त्याच्याकडे होतं. त्यामुळे त्याची एक आजी होती, ती मला डी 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 हे मुलं म्हणत होते, तर त्यामधनं ती डी डी डीचं माझं तिने डॅडी देशमुख म्हणून केलं. तेव्हापासनं मला तिथे डॅडी, घरी पहिले डॅडी म्हणायला लागले तिच्या. नंतर हळूहळू बाजूला आमचं एक मंडळ आहे, युवक क्रीडा मंडळ, ते मंडळ <clears throat> त्या मंडळात पण बोलायला लागले डॅडी देशमुख, डॅडी देशमुख म्हणून माझं नाव त्या पूर्ण एरियात डॅडी देशमुख झालं.
काय वाटते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला ही उमेदवारी का दिली असेल?
मी गेल्या चाळीस वर्षापासून जनार्दन पेठ येथील रहिवासी आहे. युवक क्रीडा मंडळाचा सचिव म्हणून मी कार्यरत आहे. मी काही वर्षांनी म्हणजे तिथेच मुधोळकर पेठमध्ये खेळत असताना कबड्डी माझा हा खेळ होता. कबड्डी खेळता खेळता मी <clears throat> विद्यापीठ वगैरे खेळलेलो आहे, त्यामुळं मला त्याचा खूप इंटरेस्ट वाढायला लागला. आणि युवक क्रीडा मंडळात कबड्डी, खो खो, आट्यापाट्या हे सर्व आंत गेम चालत असतात. त्यामध्ये तिथे <clears throat> विदर्भस्तरीय, राज्यस्तरीय अशा स्पर्धासुद्धा होत होत्या. हळूहळू मी खेळत गेलो आणि नंतर काही वर्षानंतर मला तिथलं सचिवपदी निवड झाली माझी आणि मी पण बऱ्याचपैकी स्पर्धा घेतल्या, विदर्भस्तरीय स्पर्धा घेतल्या.
हम्म.
त्यामधनं <clears throat> आणि त्यामधनं मला समाजसेवा करण्याची संधीसुद्धा मिळाली. सोबत सोबत त्यामुळे मुधोळकर पेठ झाला, आजूबाजूचा परिसर जनार्दन पेठ झाला, तिकडे अंबापेठ झाला. यामध्ये आता कसं आहे, अंबापेठमध्ये क्रीडा क्रीडा क्षेत्राशी संलग्न आहेत ते.
स- संलग्न आहे. हम्म.
अंबापेठ क्रीडा मंडळ म्हटल्यानंतर व्हॉलीबॉलचं खूप फेमस मंडळ आहे. त्याच्यानंतर इकडे अभिरुची मंडळ आहे प्रभात कॉलनीमध्ये. कसं आहे, खेळाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांशी माझे संबंध जुळत गेले आणि त्या संबंधातनं मी मग मोठ्या मोठ्या टुर्नामेंट घेत असताना माझ्यावर खोडके साहेबांची काही नजर गेली आणि त्यांनी मला बघितलं, त्यावरून त्यांना असं हे झालं की हा व्यक्ती बुवा चांगले कार्य करीत आहे.
चांगलं का? हम्म.
चांगले कार्य करीत असल्यामुळे आणि खोडके साहेब म्हणजे आज माहीतच आहे, खोडके साहेब आणि खोडकेताई ह्या अमरावतीच्या एकदम चांगल्या आमदार असून त्यांची कामाची शैली तुम्हाला माहीत आहे आणि खोडके साहेबांची पण शैली माहीत आहे. ते माणसं ओळखतात. त्यांनी मला कुठेतरी ओळखलं आणि त्यामुळे मला त्यांनी उमेदवारी देण्यात दिली. मला उभं राहा म्हटलं. मी त्यांना म्हटलं पण की म्हणजे या क्षेत्रात मी नवीन आहे. नाही नाही, तू करू शकतो आणि तुला सर्व ओळखतात आणि तुझं समाजकार्य त्या पद्धतीचं आहे, त्याच्यामुळं तू सक्षम आहे.
बरोबर. तर आपला जो एरिया आहे हा अंबापेठ नमुना, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा अमरावतीतला हा एरिया आहे आणि तिथे समस्या पण खूप साऱ्या आहेत. अंबादेवीचं मंदिरसुद्धा येते आणि गर्दी खूप राहते. तर त्यासाठी आपल्या काही योजना आहेत का ज्या या प्रभागासाठी फायदेशीर ठरतील?
पण तिथे पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे आपल्या इथे. तर गांधी चौकमध्ये एक वाहनतळ आहे.
हम्म.
तिथे जर त्या वाहनतळाच्या ठिकाणी ठिकाणी आपण जसं मुंबईमध्ये वगैरे असतो, लिफ्ट पार्क पार्किंग जर आपण केलं तर बराच प्रॉब्लेम तिथे हे होतो. आणि हॉकर्स झोन जो आपल्या प्रभागात गांधी चौकापासून जे गाड्या वगैरे लागतात त्याच्यासाठी जर हॉकर झोन म्हणून केला गेला असं राष्ट्रवादीला मी म्हणणार आहे आणि खोडकेदादांना म्हणणार आहे मी असं की आमचा हे राहील की हॉकर झोनसाठी आपण वेगळी जागा जर दिली तर तो रोड मोकळा होईल आणि ट्रॅफिक जाण्यास सुलभता होईल.
हम्म. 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 अजित पवार गटाचा या प्रभागासाठी कुठला फायदा होईल?
मी या प्रभागात अजित पवार आज आपल्या <clears throat> महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये अर्थमंत्री आहेत, त्याच्यामुळं अर्थ खातं त्यांच्याजवळ असल्यामुळे आणि संजयभाऊ खोडके, सुलभाताई खोडके आमदार असल्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की अमरावतीत काही मोठे प्रोजेक्ट होऊ शकतात. आता बघा, त्यांनी का म्हणजे अजितदादा इथे आले असता ताईंनी भाषणात सांगितलं की पाण्याचा जो प्रश्न आहे, पाईपलाईन जे वर अप्पर वर्धावरून येत आहे किंवा आपल्या इथे ती पूर्ण स्कीम आणलेली आहे, त्याचं काम सुरू आहे, गेल्या मार्चपर्यंत ते पूर्ण होणार आहे. तो एक पाण्याचा प्रश्न आपला पूर्ण मिटणार आहे. आणि त्यानंतर आता लोकां मी फिरत असताना, आम्ही सोबत फिरत असताना प्रभागात आम्हाला आढळून आलं की प्रभागात फक्त एवढंच मागणं असते की साफसफाई पाहिजे, नाली साफ पाहिजे.
असले हम्म.
गार्डन्स वगैरे चांगले व्यवस्थित पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी गार्डन्सकडे लक्ष नाही आहे. मागील नगरसेवकांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि तिसरा प्रश्न हा की इलेक्ट्रिक वगैरे जे पोल्स वगैरे असतात, स्ट्रीट लाईट वगैरे ते व्यवस्थित सुरू पाहिजे, त्याच्याकडे मी लक्ष देईल.
लक्ष द्या. हं, हं. समजा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या प्रभागामध्ये तेरामध्ये तुमचे चारही उमेदवार निवडून आले तर या प्रभागासाठी कसे काय ते फायदेशीर ठरणार आहे?
बघा, मी माझ्यासोबत अजून तीन उमेदवार उभे आहेत. त्यात मी <clears throat> अ गटात आहे आणि ब गटात माझ्यासोबत रश्मी घनश्याम नावंदर ह्या उभ्या आहेत. ह्या याआधी पण यांनी प्रभू याआधी महानगरपालिकेत प्रभुत्व केलं आहे. ह्या नगरसेविका म्हणून होत्या आणि खूप चांगलं काम करणाऱ्या नगरसेविका म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे.
हं.
ह्या अंबापेठमध्ये राहतात, त्या पण मंडळाशी संलग्न आहेत आणि त्यांची कार्य करण्याची शैली खूप चांगली आहे.
हं.
आता मी फिरत असताना त्यांच्यासोबत आम्ही सोबत फिरत असताना बघितलं की त्यांचं म्हणजे खूप प्रभुत्व आहे.
हं.
त्या त्यामुळे नक्कीच आम्हाला फायदा होईल.
तुम्हाला फायदा होईल.
त्यांचे विचार खूप, त्यांचे विजन खूप चांगले आहेत, त्यामुळे फायदा होईल. आणि तिसरी आमची उमेदवार संगीता राजाभाऊ लुंगे ही शिक्षिका आहे. त्यामुळं शिक्षिका असल्यामुळं शिक्षणाचा हा पाठबळ आमच्या पाठीशी राहील आणि ते शिक्षक असल्यामुळे त्यांचं पण काम करण्याची शैली चांगली राहील.
हं.
आणि चौथे आमचे धडाडीचे उमेदवार जे आहे ते रतन फुन्नी डेंडुले, हे सलग चार वेळा निवडून आलेले आहे. ते ज्या प्रभागातून जेव्हा जेव्हा निवडून आले त्यांच्या प्रभागात आम्ही आता जात गेलो असता त्यांच्या प्रभागात असं एक कोणतंही काम शिल्लक राहिलेलं नाही.
हं.
इतके सुंदर रस्ते, तिथे इलेक्ट्रिक आणि साफसफाई, नाल्या साफसफाई हे खूपच सुंदर त्यांचं वर्क आहे.
नियोजन. हं.
लोक त्यांच्यावर खूप खुश आहेत. त्यामुळे असं वाटते की आमच्यासोबत असे बलाढ्य दोन म्हणजे जुने अनुभवी आणि आम्ही दोन नवीन, त्यामुळे आमचा नक्कीच
हं, हं, हं. विजय.
विजय होईल.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे दोन अनुभवी नगरसेवक आहेत आणि दोन तुम्ही समजा नवीन आहात. आणि यातच एक व्हिडिओ अंबापेठसाठी व्हायरल झालेला होता, ज्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं होतं की अंबापेठमध्ये अंमली पदार्थाची तस्करी वाढत आहे, अंमली पदार्थ सेवन करण्याची म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन वाढत आहे. तर त्यावर काय तुमची उपाययोजना असेल?
सर, मला पहिले तर म्हणायचं आहे की हे अंमली पदार्थ जे आहे वाढत आहे, हे हा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो मी पण बघितला. तो आता या पंधरा दिवसात, एक महिन्यात, दोन महिन्यातच झाला का?
हं, हं.
मला तर नाही वाटत आहे म्हणून, पण असेलही तर या दोन महिन्यातच झाला का? का बरं? महानगरपालिकेची निवडणूक आहे म्हणून.
हं.
मग या पाच वर्ष असेल तर मग पहिलेपासनं असेल ना, तो पाच वर्षापासून असेल, त्याच्या आधी असेल.
हं, हं.
मग पाच वर्ष जे आहे, पाच वर्ष हे नगरसेवक आमच्या इथे चारही नगरसेवक जे होते ते बी जे पीचे होते आणि बी जे पीची सत्ता पाच वर्षापासून आहे, ते गव्हर्नमेंटमध्ये आहे. ते गव्हर्नमेंटमध्ये आता असताना मुख्यमंत्री बी जे पीचा आहे, मग यावर लक्ष का दिलं गेलं नाही? या नगरसेवकांनी सेवकांनी का त्याकडे लक्ष दिलं नाही?
हं.
आज तो व्हिडिओ व्हायरल होताना मी त्यात बघितलं की इथे असं म्हणजे असा असा गौ गौरवधंदा होत आहे नशिले पदार्थाचा.
हं. हं, हं, हं. हं, हं.
तर मग हे नगरसेवक असताना काय यांनी त्याचा पाठपुरावा केला नाही?
बरोबर.
बरोबर आहे ना? का पाठपुरावा केला नाही? आता त्या व्हिडिओत मला दिसत आहे की यांनाच पुन्हा निवडून द्या.
हं.
बी जे पीने हेच तीन नगरसेवक पुन्हा दिले आणि चौथा पण जो दिला तो पण पहिले काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि आता बी जे पीमध्ये आला. हे असे चारही, मग का बरं असं होत आहे आणि का बरं या चार जणांना निवडून द्यायचं, हा विचार करायला पाहिजे.
हं.
आणि मला तरी वाटते की असं असेलही तर आम्ही आता पाठपुरावा करून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संजूभाऊ खोडके तसेच सुलभाताई खोडके, आमदार सुलभाताई खोडके ह्या आमच्या पाठीशी राहील.
हं, हं. आमदार आहेत. हं.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार ठाम निर्णय घेत असतात. आम्ही त्यांच्याकडे याचा पाठपुरावा करू आणि इथला प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असं असेल तर.
नक्कीच सर. तुमचं विजन काय असं आहे की लोकांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे?
आम्ही बघा निवडून जर आलो तर लोकांची अपेक्षा ही आहे की साफसफाई ही सगळ्यात व्यवस्थित असली पाहिजे. इथे घंटागाडी नाही रोज तर एक दिवसाआड तरी यायला पाहिजे.
हं.
साफसफाईवर जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे. नालीतला जो कचरा आहे, नालीत जो गाळ फसतो तो काढणे हीच लोकांची अपेक्षा आहे. आणि लाईट वगैरे जे स्ट्रीट लाईट वगैरे असतात ते सुरू पाहिजे. इलेक्ट्रिकवर लक्ष द्यायला पाहिजे. आणि वेळोवेळी लोकांचे असे काही लोक तर स्वतःचे कामं सांगत नाही, घरगुती कामं तर सांगणार नाहीच, नगर नगरसेवक सांगत नसतात नसतातच ते. तर हे जे नागरिकांचे जे काम आहे ते आम्ही करू. आणि यानंतर जे गार्डन्स आहे आपले, बगीचे आहे, ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू.
हं.
कुठल्या कुठल्या गार्डनमध्ये खूपच विचित्र परिस्थिती आहे, तिथे त्यांना तार कंपाऊंड नाही, ते आम्ही तार कंपाऊंड वगैरे आमचे दोन दोन आमदार असल्यामुळे आम्ही आमदार फंडातून वगैरे ते त्यांना मागू शकतो.
हं, हं, हं. सर, तुम्ही काय आवाहन कराल जनतेला?
या पंधरा तारखेला मतदान आहे. यात मी एवढंच आवाहन करतो, आमचे जे चार कॅन्डिडेट आहे, मी आणि माझ्यासोबत तीन, यांना भरघोस मताने निवडून द्या.
हं.
यांच्या समोरील बटन दाबून आम्हाला निवडून द्या. सोबतच आमच्यासोबत राष्ट्रवादीला निवडून दिल्यासारखं होईल आणि राष्ट्रवादीची ताकद वाढेल. राष्ट्रवादीची ताकद वाढताना आमचे आमदार संजूभाऊ खोडके, सुलभाताई खोडके यांची आणि पक्षाची वरती ताकद वाढेल. ताकद जर वाढली तर आम्ही नक्की दोन दोन आमदार असल्यामुळे या प्रभागाचा म्हणा खूप चांगल्या प्रकारे विकास करू शकतो. त्यांच्याकडं फंड्स उपलब्ध करू शकतो. महानगरपालिकेत आम्ही फंड्स मागू शकतो, त्यांच्याकडनं आगाऊ फंड्स मागू शकतो. अशा पद्धतीने आम्ही भरपूर काही विकास करू शकतो.
धन्यवाद. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.